नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. आजच्या लेखाचा विषय आहे च ची भाषा. च ची भाषा. लहानपणी अनेक प्रकारचे अभ्यास, खेळ, त्यातील युक्त्याप्रयुक्त्यांनी दिवस आनंदात जायचा. मित्र होते, शाळेतले, गल्लीतले, प्रत्येकजण वेगळं व्यक्तिमत्व. काहींची भीती वाटायची, काही नकोसे वाटायचे, तर काही अगदी जवळचे वाटायचे. एका वेगळ्याच संमिश्र अशा भावनिक वातावरणातून मार्गक्रमण होत होत लहानपण जाऊन वय वाढत वाढत आता या प्रौढावस्थेला आपण सर्वजण येऊन पोहोचलो आहोत. अचानक काही जुन्या गोष्टी आठवतात, मन त्यात रंगून जातं. विटीदांडू, कबड्डी, आप्पारप्पी, डब्बा ऐसपैस, जल्लोष, लपाछपी, गाण्यांच्या भेंड्या, नावगाव फूलफळ हा बौद्धिक खेळ, पत्ते इत्यादी इत्यादी खेळताना मजा यायची. परवा अचानक भाषेची तेव्हा केलेली तोडफोड आठवली. सांकेतिक, दुसऱ्याला समजू नये म्हणून बोलली गेलेली, ठराविक शब्द घालून अथवा आहे त्या शब्दांच्या अक्षरांची अदलाबदल करून बोलली जाणारी भाषा. उदाहरणार्थ च ची भाषा. सर्वांना माहीत असलेली च ची भाषा आठवली. चला तू चला मी चैका चौदे चंगसा. ज्यांना माहीत असेल त्यांच्या लक्षात आलं असेलच मी काय बोललो ते. चला तू चला मी चैका चौदे चंगसा. तशीच खची भाषा ही संगमनेर या गावाकडून समजलेली. गाणे रू ही अक्षरं किंवा शब्द आपल्या नेहमीच्या वाक्यात मस्तपणे मिसळून बोलणे असा सुद्धा एक प्रकार होता. पण ती भाषा बोलायला अवघड होती. ते मिश्रण थोडं क्लिष्ट असायचं. र फा य ही अक्षरं घालून वाक्य करणारे सुद्धा माहीत होते, पण ते जरा अवघड जायचं. खूप बोलली तरच ती तोंडात बसायची, पण समोरच्याला समजली पाहिजे तरच मजा यायची. पण जेव्हा मी च ची भाषा पहिल्यांदा ऐकली तेव्हा मला वाटलेलं आश्चर्य मला अजूनही आठवत आहे. आमच्या वाड्यातील एका मित्राबरोबर त्याच्या शाळेतील एक मित्र आलेला. त्याने ती भाषा शिकवली, सांगितली. बहुतेकांनी ती आत्मसात केलेली, बोलता येणारी होती. पण ज्यांना ती शब्द बदलायची सर्कस अजिबात जमायची नाही, अंगवळणी पडणं जमलं नाही, ते रागराग करायचे आणि मग नेहमीचे सर्रास वापरले जाणारे प्रेमाचे, मैत्रीतले असे अपशब्द वापरून राग व्यक्त करून थयथयाट करायचे.
मगाशी म्हटलेलं वाक्य चला तू च मी चयका चौदे चते सांग चंगसा म्हणजे चला तू चमी चयका चौदे चते चंगसा म्हणजे मी तुला काय देऊ ते सांग असे ते वाक्य असायचे. हे जाणकारांच्या लक्षात आलं असेलच. खची भाषा म्हणजे जेथे ख अक्षर सहज बसेल अशा ठिकाणी ते शब्दात ठेवायचं. उदाहरणार्थ तुकला काखे देखू म्हणजे तुला काय देऊ असं ते होतं. अशी तुमची ही स्पेशल भाषा आठवत असेलच ना? तर आता बोलायला जमते का ते बघा आणि त्यावेळच्या मित्राला फोन करा आणि चच्या भाषेत बोला, बघा त्याची प्रतिक्रिया. काही अतिहुशार तर इंग्रजी वाक्यातसुद्धा च ख घालून म्हणायला शिकले होते. त्यांची ग्रहणशक्ती तेव्हाही वाखाणण्यासारखी होती. जगातील इतर भाषातही अशा रोजच्या बोलण्यातील क्लुप्त्या असाव्यात का हे समजण्याची उत्सुकता आहे. भारतीय इतर भाषातही अशा गमतीजमती असतीलच की. भेटल्यावर किंवा फोनवर त्यांच्याबद्दलच्या माहितीची देवाणघेवाण करूच. तोपर्यंत च धन्यवाद, चजेतम चहारा, धन्यवाद मगजेत राखा, धगान्यवानेर म्हणजेच धन्यवाद. माझा मोबाईल फोन नंबर प्रत्येक चारोळीच्या खाली लिहिलेला असतो. काही बोलावायचं असल्यास कृपया त्या नंबरवर फोन करावा. तोच नंबर व्हॉट्सॲपचाही आहे. चारोळी. राग लोभ मान अपमान, राग लोभ मान अपमान, जमिनीला असलं काहीच नसतं. राग लोभ मान अपमान, जमिनीला असलं काहीच नसतं. पाणी साठल्यावर डबकं, पाणी साठल्यावर डबकं, सुकल्यास खड्डा, सुकल्यास खड्डा म्हणा चालतं. पाणी साठल्यावर डबकं, सुकल्यास खड्डा म्हणा चालतं. राग लोभ मान अपमान, जमिनीला असलं काहीच नसतं. पाणी साठल्यावर डबकं, सुकल्यास खड्डा म्हणा चालतं. प्राजक्त, धन्यवाद.